हाय फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तांदळाची खीर बनवणार आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये मी तांदूळ एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. ते तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकता. ते मी अशा प्रकारे भाजून घेते. ते लालसर होईपर्यंत छान भाजून घेतले मी ते. नंतर थंड झालं की मिक्सरमध्ये रवा टाईप बारीक करून घेणार आहे. एका भांड्यामध्ये एक लिटर दूध घेतलेलं आहे. ते चांगलं गरम झालं की नंतर मी हा तांदळाचा रवा घालून चांगलं शिजवून घेणार आहे. ही खीर खूप पौष्टिक होते, ही सर्वांनाच आवडते. हे पहा, मी तांदळाचा रवा घातलेला आहे. आता चांगलं हे शिजवून घेते. दहा पंधरा मिनिटांमध्ये ही खीर तयार होते. नंतर मी एक वाटी साखर घालून ते चांगलं शिजवून घेणार आहे. परत पॅनमध्ये थोडं तूप घालून ड्रायफ्रूट्स जे तुमच्याकडे असतील ते घालून ते मी छान असे परतून घेणार आहे. तुपामध्ये तुपाचा फ्लेवर छान येतो. नंतर हे मी सगळं ह्या खिरीमध्ये घालून ते मिक्स करणार आहे. आपली खीर तयार आहे. चला तर मग माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. Thank you for watching.